Sanej Ayurvedic food supplement and medicine.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधीही उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. ऑन ग्रामपंचायत कामं. आज ऐतिहासिक निर्णय घेतलाय, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पंधरा लक्ष रुपयांचं काम ग्रामपंचायतीत करण्याचे अधिकार परत दिलेत. ऑन अनिल बोंडे. अनिल बोंडे यांनी केलेल्या वक्तव्याचं समर्थन करत नाही, पण राहुल गांधी यांच्या वक्तव्याविरोधात महाराष्ट्र ओबीसी आणि एस सी सी एस टी समाजामध्ये असंतोष आहे. महायुतीमध्ये कोणतीही तक्रार व्हायला नको, महायुतीमध्ये कुणीही अशा प्रकारचं वक्तव्य करू नये असं भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे. काँग्रेसबद्दल बोलले तर ठीक आहे, पण आपापसात काही वक्तव्य करू नये. ऑन अजित पवार तक्रार. अजित पवारांची तक्रार काय ते मला माहीत नाही. ऑन नितेश राणे मुस्लिम समुदाय वक्तव्य. नितेश राणे यापूर्वीही स्पष्ट केलंय की त्यांचे वक्तव्य हे देशात, महाराष्ट्रात मुस्लिम समाजाबद्दल नाहीये. मारण्याच्या काटण्याच्या रील्स बनवल्या जात आहेत. महाराष्ट्रात जे आतंकवाद तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत, काही लोक याला पाठबळ देऊन रील फिरवत आहेत, त्याची चौकशी केली पाहिजे. महाराष्ट्राचं पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांची चौकशी केली पाहिजे. नितेश राणे यांनी स्पष्टीकरण दिलंय की मी या लोकांबद्दल बोललोय. ऑन अमित शहा दौरा. चोवीस तारखेला अमित शहा विदर्भाची बैठक नागपूरला घेणार आहेत. चोवीस तारखेला दुपारी संभाजीनगरला आमच्या पक्षाची बैठक आहे आणि पंचवीस तारखेला नाशिकमध्ये बैठक आहे. एक पश्चिम महाराष्ट्राची सोलापूरला प्रस्तावित आहे, पण ती अजून अंतिम नाही झाली. चोवीस आणि पंचवीस तारीखचा अंतिम अमित शहा यांचा दौरा महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांशी संवाद असा दौरा आहे. ऑन मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरेंना कळलं असेल की काँग्रेस किती बेईमान आहे किंवा कळेल. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण काँग्रेस आणि शरद पवार त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाहीयेत. शरद पवार यांना, सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं आहे. काँग्रेसमध्ये नाना पटोले व बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्यामुळे खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्यांची आहे. हाच मूलभूत फरक आहे की महाविकास आघाडी मुख्यमंत्री होण्यासाठी भांडत आहेत आणि आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी सरकार आणण्यासाठी प्रयत्न करतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधीही उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जेवढा उद्धव ठाकरे यांचा वापर करायचा तर तेवढा केला. उद्धव ठाकरे काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याला दिल्लीतून भेटून आले, शरद पवारांना भेटले, राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले, पण त्यांनी कोणतीही सिरियस घेतलं नाही. महाविकास आघाडीचे मेळावे बंद झालेत. मेळावे घेतले तर मुख्यमंत्री कोण हे जाहीर करावं लागेल, त्यामुळे आता त्या भीतीनं मेळावे बंद झाले.
म्हणाले की काँग्रेस जर स्वतःला मोठा भाऊ समजते तर लोकसभेमध्ये शिवसेनेमुळे त्यांच्या जागा वाढलेल्या आहेत.
त्या त्या जागा जास्त जागा आल्या संजय राऊत.
मला असं वाटतं की आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे.
काँग्रेस पार्टी किती बेईमान आहे आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे, काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही आहे. पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे. काँग्रेसमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि त्यामुळं खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्याची आहे आणि याच्यातला हाच फरक आहे, मूलभूत फरक आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्याकरता भांडतो आहे, आम्ही डबल इंजिन सरकार, केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकार आणून चौदा कोटी जनतेचं भलं करण्याकरता काम करतोय. हा फरक आहे, मूलभूत फरक आहे. आम्ही मुख्यमंत्री लाडली बहिणी योजना पुढचे पाच वर्ष चालू ठेवण्याकरता काम करतोय. काँग्रेस आणि हे जे लोक आहेत हे बंद करण्याचं काम करतायत, याकरता उठाठेव करतायत. मला वाटतं हाच मूलभूत फरक आहे. आणि म्हणून उद्धवजीला हे कळलं असेल आता काँग्रेस पार्टी ही किती त्या ठिकाणी धोका देणारी आहे. आणि बघा, उद्धवजींना तर त्या ठिकाणी आता कळेल पुढच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधी उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, काही केलं तरी मुख्यमंत्री होऊ देणार नाही. काँग्रेस राष्ट्रवादीला जेवढा वापर करायचा होता तेवढा वापर केला उद्धव ठाकरेचा. आता काँग्रेस पार्टी कधी उद्धवजींना मुख्यमंत्री करणार नाही. आणि आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं खरं निघालं. त्यांनी असं म्हटलं होतं, शिवसेना आणि मला, त्यांना स्वतःला बाळासाहेबांना हे म्हटलं होतं त्यांनी की कधी मी काँग्रेसच्या दरबारात जाणार नाही, कधी मी काँग्रेसला स्वीकारणार नाही, माझी पार्टी मी बंद करेल, शिवसेना मी बंद करून टाकेल, पण काँग्रेस जवळ जाणार नाही. हे हिंदू हे हिंदू
साठी जागा कमी मिळाल्या तरी चालेल, पण मुख्यमंत्रीपद जे आहे ते शिवसेनेला मिळावं, उद्धव ठाकरेंना मिळावं, यासाठी प्रस्ताव सुद्धा महाविकास आघाडीला दिल्याची चर्चा.
बघा, उद्धवजी दोन दिवस काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याला दिल्लीत भेटून आले. पहिल्यांदा अशी परिस्थिती उद्धव ठाकरेजीवर आली. साऱ्या नेत्यांना भेटले, शरद पवार साहेबांना भेटले, राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले, साऱ्या लोकांना भेटले. त्यांनी कोणी सिरियस घेतलं नाही. मुंबईच्या मेळाव्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे होते आणि बाकी लोक होते त्यांच्या महाविकास आघाडीचे, तिथे उद्धव ठाकरेंना कोणी सिरियस घेतलं नाही. आणि आता महाविकास आघाडीचे काही मेळावे होत नाही, कारण आता महाविकास आघाडीचे मेळावे झाले विभागीय, त्यामध्ये मुख्यमंत्री कोण हे जाहीर करावं लागेल, त्यांना फेस द्यावा लागेल, आणि म्हणून त्या भीतीने आता मेळावे बंद झाले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये प्रचंड ना धुसफूस आहे. उलट महायुतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्याकरता भांडत नाही आहे, महायुतीमध्ये आमचा समन्वय आहे, आमचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही प्रचंड महायुती लढणार आहोत. त्यांच्याने आमचा हाच फरक आहे, ते मुख्यमंत्र्या खुर्चीकडे बघतात आहे, आम्ही चौदा कोटी जनतेकडे बघतोय.
Sir, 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 sir.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.